आरोग्यासाठी पौष्टिक असलेली आणि उपवासाला चालणारी लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच नक्की आवडेल अशा प्रकारे खानदेश पद्धतीने तयार केलेली कच्च्या केळीची भाजी. भाजी तयार करण्यासाठी कच्च्या केळीचे साल काढून केळी कापून घ्यायची. तुम्हाला केळी उभी कापायची असेल तरी सुद्धा भाजी छान तयार होते. ज्याप्रमाणे बटाट्याच्या फोडी आपण तयार करून घेतो त्याप्रमाणे मी केळी कापून घेतलेली आहे. ही भाजी जर तुम्ही उपवासासाठी करत असाल तर उपवासाला चालणारे पदार्थ भाजीसाठी वापरायचे आहे. एका जाडबुडाच्या कढईमध्ये तेल तापल्यानंतर जिरं आणि हिरवी मिरची, त्यावर कापून घेतलेली केळी आणि कढीपत्ता परतून घेणार आहे. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अगदी सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या खानदेशी आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी बघण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तेलामध्ये अशा प्रकारे केळीच्या फोडी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकावं. तुम्ही जर अतिशय कमी प्रमाणामध्ये तेलकट पदार्थ खात असाल तर अगदी कमी तेलामध्ये सुद्धा ही भाजी छान तयार होते. गॅसची फ्लेम अगदी कमी करून त्यावर 10 मिनिटं झाकण ठेवून भाजीला वाफ देऊन घ्यायची. 10 मिनिटांनंतर भाजी बघा खूप छान वाफून झालेली आहे आणि केळीचा कलरसुद्धा बदललेला आहे. ज्याप्रमाणे आपण बटाटे वाफवून घेतो त्याप्रमाणे केळीसुद्धा वाफवून घ्यायची आहे. केळीची भाजी अगदी खमंग आणि कुरकुरीत तयार होण्यासाठी थोडी कढईमध्ये परतून घ्यावी. गॅसची फ्लेम अगदी कमी करून भाजी परतत राहावी म्हणजे भाजी छान कुरकुरीत होते. भाजीला अधिक चवदार तयार करण्यासाठी आपण त्यावर भाजून घेतलेले शेंगदाणे, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ मिक्सरला जाडबारीक फिरवून घेतले आहे. शेंगदाण्याचं कूट तयार करून घेताना आपण तिखट वापरलेलं आहे, त्यामुळे भाजीमध्ये तुम्ही हिरवी मिरची नाही वापरली तरी चालते. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला वापरायचं नसलं तरी हिरव्या मिरचीमुळे भाजीला छान चव येते. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन आणि खानदेशी चटकदार रेसिपीसोबत. अगदी साध्या, सोप्या आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.